Dhananjay Munde साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड काय रे बाबा, का गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या माग विनाकारणच की हे आपलं गोरगरीबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला, पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात Dhananjay Munde साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं जितेंद्र साहेब, तुमचा व्हिडिओ आलाय तिथं की Dhananjay Munde का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या, बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं Dhananjay Munde साहेबांना बी टार्गेट करू नका. Dhananjay Munde साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड काय रे बाबा, का गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील, कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कोणी बी येतील, त्यांना काय अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक, तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी, पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब. तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून, पण ते असं हे करू नका तुम्ही. जर करायचं असलं तर करा, पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही, आणि माझ्यावर का करायला तुम्ही, मला कळायला मला की मी त्या बबन गीतेच्या 302 मधला फिर्यादी, मी 307 माझ्यावर 2 गोळ्या लागल्या होत्या माझ्यावर, आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात? तुम्ही वंजारी समाजाचे, तुम्ही कुठं होतो त्यावेळेस? आणि तिथं ते आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हणा की महिलाले उचलून नेवतो आणि ते महिलाले उचलून आणून टाकतोय. आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं 4000 लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गीतेनं काय असं केलंय म्हणून, त्यावेळेस मी आहे का मी स्वतः असं पटरीवर पडून, पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड, तुम्हाला हेच माझं स्पष्ट करा, मी काय विषय नाही माझं. तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण म्हणायलात माझ्यावर, कुठं आपलं आळंदीतल्या तुकाराम महाराजच्या हे ते नाव मला लक्षात आहे ना, बरं ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचा माझ्यावर प्रश्न म्हणला तुम्ही, ते तुम्ही फक्त बातम्या देऊ नका, हे पण त्याची नोंद काढा ना तुम्ही.
अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड, तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत. ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी खाली. अरे तू हायस्कुलाचा नेमका वंधारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. आणि इकडे बघ ना, मी गोटू गीते लहान सहान माणूस आहे मी, आणि मला फाशी भेटल न भेटल, पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला हो तुम्ही? असं करूच नका ना तुम्ही. म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारणामुळं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गीते तो फरारच आहे आणखीन, आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुमचे इकडे बघा, ज्यावेळेस माझा दोस्त माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्याच वेळेस माझ्यावर 2 गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत, ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये, तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना, आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे व्हायले माझ्या विरोधातल्या केस इथे करणं. अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या, त्यातले निर्दोष सुटलेलो मी, की विनाकारण तुमच्यासारखेच आहेत राजकीय नेते, त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या. माझ्यावर कुणाचीच आणखीन कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही. यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही. जितेंद्र आव्हाड साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण असं मला वाटतंय की तुम्ही असे जातीवादाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वंजारी समाजाचे नाहीतच तुम्ही. अरे बाबा, त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन गीतेला, बबन गीतेचा मी फिर्यादी मी 307 302 मध्ये, आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे, आणि तुम्ही त्यासाठी हे करायला लावून तुम्ही त्यासाठी हे करू नका. तुम्ही त्याला ये म्हणावं, पोलीस स्टेशनला ये म्हणावं, हजर होय म्हणावं, आणि त्यानंतर जे सीआयडी तपास होईल, सीआयडी तपास कुठं होणार आहे? ह्यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलत नाही, यासाठी समाज काहीच नाही तिथं, यासाठी नाही सीआयडी नाही, आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला, तरी ते बबन गीते काय येत नाही. मग ते बबन गीते आरोपी मुख्य आहे ना, त्याच्यामुळे येतच नाही ते. आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब, बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी न. जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, आणि चिठ्ठीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढं बदनामी करायला तुम्ही, मी त्याचे कारणीभूत तुम्ही असताल.